मला 8:30 वाजता accident झाल्याचा फोन आला.
हम्म.
नंतर मी चौकशी केली, साधारण किती विद्यार्थी असतील किंवा काय, त्यानुसार मी माझ्या ॲम्ब्युलन्स जेवढे आहेत परिसरातले सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून पाठवलं. पाठवल्यानंतर माझ्या हॉस्पिटलला जेवढे मेजर असतील तेवढे 9-10 पेशंट
साधारण शालेय विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थी या ठिकाणी जास्त जखमी आहेत किंवा मेजर आहेत तुमच्या भाषेमध्ये?
माझ्याकडं जेवढे मेजर आहेत त्याच्यातले 6-7 पेशंट मी माझ्याकडे ऍडमिट केले. किरकोळ जे असतील ते सगळे आळे फाट्यावरच्या Kokane hospital, PC hospital, Chaitanya hospital या ठिकाणी, सोनवणे हॉस्पिटल या ठिकाणी डिव्हाइड केले.
सोनवणे हॉस्पिटल.
सगळ्या ॲम्ब्युलन्स बाहेर येऊन पाहून त्या पेशंटची चौकशी करून त्यांना सगळ्यांकडे डिव्हाइड केले.
साधारणपणे या बसमध्ये असं कळतंय का 55 ते 60 मुलं होती, तर त्यापैकी तुमच्याकडे फक्त 7 ते 8 आलेली आहेत.
हो, हा, सगळ्या ठिकाणी
मग बाकी विद्यार्थ्यांची तब्येत कशी आहे आता या ठिकाणी?
बाकीचे 24 जे विद्यार्थी आहेत ते मुजावर साहेब आहेत, आळे फाट्यावरचे जे PI आहेत त्यांनी सगळ्यांनी किंवा आपल्या इथले जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी आईन्स हॉलला आम्ही सगळ्यांनी एक नियोजन करून सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सगळं त्यांचं नियोजन केलेलं आहे.
कार्यकर्ते
त्यांना सगळे घाबरलेले आहेत, त्याच्यामुळं जे किरकोळ आहे
बरं, सदर अपघातामध्ये एकंदरीत मृत्युमुखी पावलेले किती जण आहेत?
त्यांना आधार देण्यासाठी.
त्याच्यामध्ये आता माझ्या माहितीप्रमाणे मी ते 3 आहेत, पण नाव मला काही कळलेलं नाही. मी पेशंट पाहत असताना हो हो हो
ठीक आहे, नावं नाही कळाली पण अंदाजे तुमच्याकडून माहिती मिळते का 3 जण या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत.
हो 3. हो हो.